देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा.
गणेशोत्सवानिमित्तानं Navi Mumbai शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने यांनी गेली 32 वर्ष जपलेली एक आगळी वेगळी परंपरा यंदाही कायम ठेवली. कन्या आणि युवती सेनेच्या शहराधिकारी अश्विनी माने यांच्यासोबत नेरूळ पॅनल क्रमांक 23 आणि 24 मधील सर्व घरगुती गणपती बाप्पांचं मनोभावे दर्शन घेतलं व सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रत्येक कुटुंबाला भेट देऊन त्यांनी बाप्पाचे आशीर्वाद घेतले आणि सर्वांशी आपुलकीनं संवाद साधला. यावेळी Navi Mumbai शिवसेना युवा सेना जिल्हा सचिव तेजस माने, Navi Mumbai शिवसेनेचे पदाधिकारी बाबासाहेब रोकडे, शशिकांत गोरड, विनय शेडगे, कविता वारवे, भारती बिरमने, अमृता जाधव, मानसी थोरात, अशोक पवार, अशोक कुराडे, विशाल जाधव, गंजीत सिंह हजारे, यशवंत कांबळे आदी उपस्थित होते. विजय माने हे जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेले लोकप्रतिनिधी आहेत. त्यांची 24 तास जनतेसाठी उपलब्ध असण्याची कार्यशैली आणि निस्वार्थ वृत्ती यामुळेच त्यांनी लोकांच्या मनात एक विश्वासार्ह आणि आदराची जागा मिळवली आहे. त्यांच्या कामातून केवळ कर्तव्यपूर्तीच नाही तर जनतेशी असलेलं त्यांचं आपुलकीचं नातं दिसून येतं. याच आपुलकीच्या नात्यामुळे विजय माने हे केवळ लोकप्रतिनिधी नसून खऱ्या अर्थानं लोकांचे आधारस्तंभ आहेत अशी भावना याप्रसंगी अनेक रहिवाशांनी व्यक्त केली.
शिवसेना प्रभाग 23 आणि 24च्या वतीने सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी घरोघरी जाऊन गणेशाला वंदन करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेना महिला पदाधिकारी सर्व जात आहोत. कारण गेली 33 वर्षापासून प्रत्येक शिवसेनेचा कार्यकर्ता हे काम करत असतो आणि त्यातलाच हा एक उपक्रम आम्ही गणेशाला हेच विनंती करण्यासाठी की आमच्या विभागामध्ये गेली 33 वर्षापासून आम्ही सातत्याने या विभागामध्ये राहतो. जी सुखशांती येणाऱ्या काळामध्ये विभागातील नागरिकांना मिळावी त्याच्यासाठी आज आम्ही घरोघरी जाऊन सुरुवात कालपासूनच केलेली आहे, पण घरोघरी जाऊन आम्ही प्रत्येक घरी जाऊन सर्व शिवसेना पदाधिकारी महिला पदाधिकारी दर्शन घेतो.
सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच तुम्ही बघतच आहात की गेली 33 वर्ष झाली आपला गणराय येथे स्थापन होतोय आणि त्याच्या आशीर्वादाने सर्व काही मंगलमय चाललेलं आहे. आणि आजपासून आजचा आपण दिवस निवडलेला आहे. आजच्या दिवसापासून आपण घरोघरी लोकांना शुभेच्छा देण्यासाठी जात आहोत, गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहोत. मी देवाकडे एवढंच मागणं करेल की आपल्या नागरिकांना, आपल्या प्रभागातल्या नागरिकांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्यांच्या आकांक्षा पूर्ण हो, त्यांना एक उदंड आयुष्य लाभो असं मी प्रार्थना करते.
प्रत्येक वर्षी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही मानेसाहेब असतील, काशीनाथ पवार साहेब असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, आम्ही घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन हे घेतच आलेलो आहोत. खरं तर मराठी मनावर अधिराज्य करणारा बाप्पा म्हणजे आपला गणपती बाप्पा. त्यामुळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दर्शन घेणं हे खरोखरच एक स्वाभिमानाची गोष्ट असते. आणि हा उपक्रम आम्ही नित्य नियमानं गेले कित्येक वर्ष करत आलेलो आहोत. मग ते सार्वजनिक मंडळ असतील, घरगुती गणपती असतील, गणपती हे श्रद्धेचं आमचं स्थान आहे, आमचं दैवत आहे आणि म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जाण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आणि पोहोचतो.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान.